Lokseva News 24 Tas. कोल्हापुरात संस्थाचालकांची बैठक पार पडली. शिक्षण वाचवण्यासाठी आंदोलनाचा निर्धार. कोल्हापूर प्रतिनिधी. स्वामी विवेकानंद कॉलेजच्या सभागृहात आज कोल्हापूर जिल्ह्यातील विनाअनुदानित शाळांचे संस्थाचालक, प्रमुख पदाधिकारी, आमदार व शिक्षण क्षेत्रातील अभ्यासकांची बैठक मोठ्या संख्येने पार पडली. शासनाच्या अन्यायकारक धोरणांमुळे निर्माण झालेल्या गंभीर शैक्षणिक परिस्थितीवर तीव्र चिंता व्यक्त करत सर्व उपस्थितांनी मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलनाला एकमुखी पाठिंबा जाहीर केला. बैठकीस उपस्थित मान्यवर: माननीय आमदार जयंत तासगावकर, माननीय शारंगधर देशमुख, संस्थाचालकांचे अध्यक्ष, माननीय SD लाड, माननीय भैया माने, माननीय राहुल पवार, मुख्याध्यापक संघाचे चेअरमन, माननीय DS Ghugare, मुख्याध्यापक संघ महामंडळाचे उपाध्यक्ष, माजी आमदार भगवानराव साळुंखे, माननीय खंडराव जगदाळे, विनाअनुदानित शाळा राज्य उपाध्यक्ष, डॉक्टर क्रांतिकुमार पाटील, अध्यक्षीय मनोगत प्राचार्य अभयकुमार साळुंखे. बैठकीचे प्रास्ताविक SD लाड यांनी केले. स्वागत कस्तुभ गावडे यांनी केले. संस्थाचालकांच्या बैठकीत मुख्य मुद्दे आणि निर्णय. 8 व 9 जुलै 2025 रोजी मुंबईतील आझाद मैदानावर होणाऱ्या शिक्षक समन्वयक संघाच्या आंदोलनाला कोल्हापुरातील सर्व शाळांचे एकमुखी पाठिंबा. प्रत्येक शाळेतील किमान दोन शिक्षकांना आंदोलनासाठी पाठवले जाणार असल्याची हमी संस्थाचालकांनी दिली. 11 जुलै 2025 रोजी कोल्हापुरातील सर्व अनुदानित शाळा एकदिवसीय बंद ठेवण्यात येणार आहेत. त्या दिवशी दुसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात येणार असून संच मान्यता रद्द करणे ही प्रमुख मागणी असणार आहे. शासनाच्या निर्णयांविरोधात संताप. SD लाड म्हणाले, महाराष्ट्र शासनाच्या चुकीच्या निर्णयांमुळे शाळा अडचणीत सापडल्या आहेत. पवित्र पोर्टलमुळे संच मान्यतेच्या प्रक्रियेत अनावश्यक अडथळे निर्माण झाले आहेत. भैया माने म्हणाले, मंत्रिमंडळ निर्णय होऊनही शाळांना पुढील वेतन टप्पे मिळत नाहीत. शासन शिक्षणापासून हात झटकतोय. राहुल पवार म्हणाले, 15 मार्च 2024च्या संच मान्यतेने 16 शाळा शून्य शिक्षकी तर 150 पेक्षा जास्त शिक्षक अतिरिक्त झाले आहेत. ही धोरणं गरिबांचं शिक्षण संपवतात. आमदार जयंत तासगावकर म्हणाले, शिक्षक परिषद व विनाअनुदानित शाळांच्या आंदोलनात मी सहभागी होणार आहे. हा लढा शिक्षण वाचवण्याचा आहे. खंडराव जगदाळे म्हणाले, शैक्षणिक समस्या वाढत चालल्या आहेत. अनुदान GR असूनही पुढील वेतन टप्पे नाहीत. आता आझाद मैदानावर निर्णायक लढा द्यावा लागेल. डॉक्टर क्रांतिकुमार पाटील म्हणाले, ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षक ठोक मानधनावर नेमावे लागतात. माध्यमिक शाळांनाही ही परवानगी नाही. संस्थाचालकांचे हाल होत आहेत. या बैठकीने एक गोष्ट स्पष्ट केली, शासनाच्या अन्यायकारक धोरणांविरुद्ध आता संघर्ष अपरिहार्य आहे. शिक्षण वाचवण्यासाठी शिक्षकांचा व संस्थाचालकांचा आवाज आता
नमस्कार. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक परिषदेच्या माध्यमातून बंद पुकारलेला आहे. या बंदमध्ये सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा सहभागी होतील.
आणि मुंबईला आझाद मैदानात दाखल होतील. यामध्ये अनुदानित शाळेतील प्रत्येक शाळेतील दोन शिक्षक आझाद मैदानात येण्यासाठी शैक्षणिक व्यासपीठाने संस्थाचालक संघटनेनं जाहीर केलेला आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातून 100% प्रतिसाद आपल्या आंदोलनाला मिळालेला आहे. त्याबद्दल शैक्षणिक शिक्षण संस्था महामंडळ, शैक्षणिक व्यासपीठ आणि कोल्हापूर जिल्हा मुख्य संघाचा मी जाहीर आभार मानतो.
सर, आज सर्व शिक्षण संस्था चालकांची मीटिंग झाली आहे, यामध्ये तुमचा ठराव काय झालेला आहे?
याच्यामध्ये शासन जे संस्था चालकांचे अधिकार काढून घ्यायला लागलेलं आहे याबाबत सगळी चर्चा झाली. मग ती पवित्र पोर्टलमधून शिक्षक नेमणूक असेल, आता शिक्षकेतरांची भरतीसुद्धा शासन आपल्या ताब्यात घ्यायला लागलेलं आहे. तर ह्या बाबी सगळ्या चुकीच्या पद्धतीनं होत आहेत, कारण कोर्टाचे निर्णय आहेत की भरतीचे अधिकार पूर्णतः हे संस्था चालकांचेच आहेत. त्यामुळे या संदर्भात त्या ठिकाणी लढा उभा करण्याकरताच या ठिकाणी आज संस्थाचालकांची बैठक बोलवली होती. त्याचबरोबर वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी याच्यामध्ये होते. म्हणजे या शिक्षण क्षेत्रात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत या अडचणीला त्या ठिकाणी ठामपणे सामोरं जाण्याची भूमिका आम्ही करणार आहोत.
या बंदला या ठरावा या शिक्षण परिषदेमध्ये काय मान्यता देण्यात आलेली आहे का?
8-9ला जो त्या ठिकाणी शाळा बंदचा निर्णय केलेला आहे या संदर्भात टप्प्यावरचे जे शाळा आहेत त्या संस्थाचालकांनी आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना शाळा बंद ठेवून मुंबईला पाठवावं आंदोलनाला. त्याचबरोबर 11 तारखेला मुख्याध्यापक महामंडळानं जे बंदचं आंदोलन केलेलं आहे त्या ठिकाणी ते बंद करून कोल्हापूर कलेक्टर ऑफिसवर जो मोर्चा काढला जाईल त्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं या निमित्तानं आवाहन करण्यात आलं.
सर, आज जी संस्था चालकांची मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये 8-9 तारखेला जो कृती समितीने बंद पुकारला आहे त्याला जे संस्था चालक आहे त्या सगळ्यांचा पाठिंबा आहे का, आणि त्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने सहभागी होणार आहे?
जो कृती समितीनं 8-9ला बंदचा निर्णय घेतलेला आहे राज्यभर, त्याला पूर्ण पाठिंबा कोल्हापूर जिल्ह्यातील संस्थाचालकांचा, कोल्हापूर जिल्हा मुख्य संघाचा आणि सर्व शिक्षक संघटनांचा आहे. परंतु 11 तारखेला चारच प्रश्न, संच मान्यता, टप्पा अनुदान किंवा अन्य ज्या दोन मागण्या आहेत, जुनी पेन्शन योजना, यावर बंद पाळायचं असल्यामुळं 8 आणि 9ला टप्पा अनुदानाच्या सर्व शाळा बंद ठेवायच्या आणि टप्पा अनुदानाच्या सर्व शिक्षकांनी मुंबईला आझाद मैदानावर जमायचं आणि अनुदानित शाळा चालू ठेवून काळ्या फिती लावून काम करायचं आणि त्या शाळेला प्रत्येक 2 शिक्षकांनी त्या ठिकाणी मुंबईला जायचं 8 तारखेला आणि 11 तारखेला आम्ही सर्वजण, सर्व संघटना, मुख्य संघ, संस्थाचालक संघ आणि शिक्षक संघटना या आणि विद्यापीठाच्याही संघटना सगळेच आम्ही उतरून या ठिकाणी मोठा मोर्चा दसरा चौकापासून कलेक्टर कचेरीपर्यंत काढणार आहोत. आणि शासनानं एवढं जागं व्हावं, कारण बहुजन समाजाचं शिक्षण आज थांबलेला आहे. बहुजन समाजाच्या शिक्षकांना पगार नाही आणि हे सगळं बघितलं तर हे ज्या शिक्षकांनी महाराष्ट्र वाचवला, आज ज्या गुणवत्ता कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा वाढवली महाराष्ट्राची, त्याचा सर्व या शिक्षकांना कुठल्या प्रकारचं श्रेय दिलं जात नाही आणि बरेच शिक्षक सेवानिवृत्त झाले पण अजूनही पगार त्यांना मिळालेला नाही आणि त्यामुळं शासनाने हा निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक शासन आम्ही काम करू, आम्हाला निवडून द्या असं म्हणत निवडून आलं, पण प्रत्यक्ष कोणीच काम केले नाही. अजूनपर्यंत गेली 20 वर्षे पगाराव्यतिरिक्त शिक्षक आहे आणि ते रिटायर झाले, काही लोकांचा मृत्यू झाला पण त्यांना पगार मिळाला नाही. तेव्हा यासाठी आम्ही सगळे सगळ्याच मोठ्या संख्येने सहभागी होणार आहोत.